त्या दोन अभिनेत्यांनी स्टुडिओचा अलिखित नियम मोडला आणि वाटोळं झालं. एक जून एकोणीसशे एकोणतीस ला कोल्हापूरच्या मंगळवार पेठेत सुरू झालेला आणि एकोणीसशे तेहतीस मध्ये पुण्यात स्थलांतरित झाल्यानंतर अकरा एकरांमध्ये पसरलेला विशाल स्टुडिओ म्हणजे प्रभात फिल्म कंपनी. हा प्रभात स्टुडिओ अभिनेत्री आणि महिलांसाठी चांगली आणि सुरक्षित जागा मानली जायची, कारण या स्टुडिओचा एक अलिखित नियम होता. तो नियम म्हणजे कंपनीतील कर्मचारी ते मालक कोणीही कोणत्याही अभिनेत्री बरोबर अफेअर करू शकत नाही. पण याच स्टुडिओचे भागीदार केशवराव धायबर अग्निकंकण चित्रपटातील नायिका नलिनी तोरकट यांच्या प्रेमात पडले आणि त्यांना स्टुडिओ सोडावा लागला. त्यानंतर प्रभातचे दुसरे भागीदार महान फिल्म मेकर व्ही शांताराम शेजारी चित्रपटाची नायिका जयश्री हिच्या प्रेमात पडले आणि त्यांनाही स्टुडिओ सोडावा लागला. व्ही शांताराम निघून गेल्यावर प्रभातला उतरती कळा लागली आणि अखेर तेरा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्न ला प्रभात फिल्म स्टुडिओचे दरवाजे बंद झाले.